जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचं हार्दिक अभिनंदन सुद्धा. बरेच दिवस झाले आपल्याला व्हिडिओ करायला टाइम भेटला नव्हता, कारण की इथली गडबड, त्याचबरोबर लोकांची इथली येणारे कॉल, बुकिंग, त्याच्यामुळे थोडासा वेळही भेटला नव्हता. तर आज नेमकं देवपूजा काढली होती, देवांच्या साड्या बदलायला काढल्या होत्या, त्यांची मळवट सुद्धा भरत होतो. तर म्हटलं मळवट भरता भरता एखादा व्हिडिओ सुद्धा होईल आणि बरेचसे लोक पाहतील सुद्धा की मळवट कशा पद्धतीने भरला जातो व त्याचबरोबर देवीचा शृंगार कशा पद्धतीने केला जातो हे सुद्धा पाहतील आणि आपल्याला जी काही माहिती द्यायची आहे ती सुद्धा होईल. आता बरेच दिवस झालं, जसं की आता श्रावण चालू झालाय, एक 4-5 दिवस झाले. 4-5 दिवसापासून आपल्याला बऱ्याचशा भाविक भक्तांचे कॉल येत होते की ताई श्रावणामध्ये तुम्ही गादी चालू आहे का, श्रावणामध्ये तुम्ही कोडी बघता का, श्रावणामध्ये आमच्या समस्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता का? या संदर्भात मला बऱ्याच जणांचे कॉल आले, मेसेज आले, व्हॉट्सअपलाही बरेचसे लोकांचे आपण मेसेज पाहिले. आता प्रत्येक लोकांना सेपरेटली मेसेज द्यायचा, रिप्लाय द्यायला तेवढा टाइम नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे चला आपण प्रत्येकासाठी एक व्हिडिओ तयार करावा. तर या श्रावणामध्ये आपली गादी चालू असते का हे पहिलं समजून घेऊ. तर श्रावणामध्ये आपली गादी चालू असते. श्रावण झाला, गणपती झालं, नवरात्री झालं, या सर्व दिवशी आपली गादी चालू असते. पित्र पंधरवड्यामधले जो काही पंधरवड्याचा जो माळाचा पंधरवडा बोलल्या जातात, त्याचबरोबर ज्यावेळेस पित्रांना आपण तर्पण देण्याचा जो काही दिवस असतात, हे 15 दिवस फक्त आपली गादी बंद असते, बाकी इतर सर्व दिवस गादी चालू असते. आता बरेचसे लोक म्हणतील की आता पित्र श्रावणामध्ये तुम्ही गादी कशी काय चालू ठेवतात किंवा श्रावणामध्ये हे विधी होतात का? तर मुळात म्हणजे आपण जे काही विधी करत असतो, आपण जे काही मार्गदर्शन करत असतो, आपण जी काही बांधणी क्रिया करत असतो, ही सर्व आपण शास्त्राचा आधार घेऊन, धर्मशास्त्राचा आधार घेऊन, जगदंबेच्या मंत्राचा आधार घेऊन ह्या बांधणी क्रिया लोकांचे प्रश्न सर्व सॉल्व्ह करत असतो. त्यासाठी आपण ही काही लोकांचे प्रश्न आहेत अथवा बांधणी क्रिया आहे, लोकांचे कौल आहेत, या श्रावणामध्ये चालू ठेवत असतो. याच्यासाठी कुठलाही बंधन नाही की तुम्ही श्रावणामध्ये बघितलं नाही पाहिजे अथवा श्रावणामध्ये गादी बंद ठेवली पाहिजे, असं काही नाही. म्हणजे मीच नाही तर इतर सर्वांनी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये गादी चालू ठेवली पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही इतर भाविक भक्तांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, त्याला हरकत नाही. त्याचबरोबर विचारण्यात आलेला दुसरा प्रश्न, आज मी प्रश्नच सांगते, म्हणजे बऱ्याचशा भाविक भक्तांचे मला प्रश्नच होते म्हणून त्याच्यासाठी आज मी प्रश्नच सांगते. ताई आम्ही नवनाथ ग्रंथाचे पारायण चालू केले आहे, गुरुचरित्राचे पारायण चालू केले आहे, सप्तशतीचे पारायण चालू केले आहे, अशा विविध पारायण आम्ही करत आहोत. तर या पारायणासोबत आम्ही जर तुमच्याकडे आलो तर त्या पारायणाचा खंड पडू शकतो का, किंवा आल्यानंतर आम्ही हितल्या विधी आमच्या पारायणामध्ये करू शकतो का? तर हो, त्याला हरकत नाही. कारण की आपण इथे आल्यानंतर बांधणी क्रिया दिल्यानंतर ज्या काही साधना दिल्या असतील अथवा ज्या काही उपाययोजना दिल्या असतील त्या सर्वस्व शास्त्राला धरून, त्याचबरोबर भक्तीला धरूनच दिल्या जात असतात. असं नाही की बाबा तुम्ही इथे आला की काही तुम्हाला अघोरी क्रिया देण्यात येणार आहे किंवा इथे आल्यानंतर काही तुम्हाला काही वेगळा मार्ग देणार आहे, तर असं नाही. भक्तीला धरून जे काय आहे, भगवंताच्या भक्तीला धरून, श्रद्धेला धरून जे काय असेल तेच इथे देण्यात येणार आहे. की असं नाही की बाबा तुम्ही इथे आला आहात तर तुम्ही पारायण करू नका, तुम्ही शास्त्राचं पठण करू नका अथवा सप्तशतीचे पठण करू नका, नवनाथ पारायण बंद करा, तर असं इथे कोणालाच सांगितलं जात नाही. मी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये जसा वेळ भेटतो तसं मी माझं पारायण चालू करत असते. म्हणून ह्या दोन्ही जरी गोष्टी तुम्ही इथे आल्यानंतर केल्यात तरीही त्याचा अधिक चांगला फायदा होऊ शकतो. म्हणजे जर आपण पाहिलं की आपण नवनाथ पारायण करत आहोत, नवनाथ पारायणासोबत इथे येऊन गेल्यानंतर तुम्हाला ज्या काही विधी म्हणजे साधना विधी देणार आहेत, या साधनाही जरी केल्यात तरी त्यातून तुम्हाला दुप्पट चांगला फायदा, दुप्पट चांगला फरक सुद्धा दिसण्यात येऊ शकतो. त्याचबरोबर दुसरा प्रश्न असा की श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आम्ही खाल्ला तर चालेल का? मुळात म्हणजे पहा, मांसाहार खाल्ला तर चालेल का किंवा नाही चालणार, हे प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न असतो की तिथे आम्ही म्हणू शकत नाही की श्रावणामध्ये तुम्ही प्रॉपरली तुम्ही शाकाहारीच राहिलं पाहिजे, श्रावणामध्ये तुम्ही मांसाहार वर्ज्यच केला पाहिजे. हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, प्रत्येकाच्या खाण्याविषयीचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे कोणाला बंधन घालणार नाही की बाबा तुम्ही श्रावणात खाऊच नका किंवा खाल्लंच नाही पाहिजे. इथे कोणालाही कुठल्याही गोष्टीचं बंधन नसेल. कारण की असं होतं, प्रत्येक लोकांना काही ना काहीतरी खाण्याची आवड असते, तिथे आपण कोणाला बंधन घालू शकत नाही. प्रत्येकाचा स्वतंत्र हा स्वतंत्र विचार असतो, प्रत्येकाचा स्वतंत्र स्वतंत्र कार्य असतं, त्याच्यामध्ये आम्ही कोणालाही बंधन घालू शकत नाही की तुम्ही माझ्यापाशी आला आहात तर श्रावण महिन्यापासून तुम्ही आज नॉनव्हेज खाणं बंदच झालं पाहिजे. तिथे कोणालाही बंधन नाहीये. कारण की असेच अनेक लोकांचे प्रश्न होते, अनेक लोकांचे कार्य होते की ताई आम्ही हे केलं तर चालेल का, आलो तर चालेल का, किंवा आम्ही बुकिंग करू शकतो का? तर हो, तुम्ही आनंदाने इथे बुकिंग करू शकता, त्याला हरकत नाही. त्याचबरोबर असे अनेक लोकांचे वेगवेगळे प्रश्न होते, ते म्हणजे श्रावणामध्ये आपण काही तंत्रक्रियेच्या क्रिया केल्या तर चालतात का? मुळात जर तुम्ही सात्विक क्रिया जर करत असाल तर ते अतिउत्तम ठरतं. सात्विक क्रिया तुम्ही करू शकता व सात्विक क्रियेला तुमचा कोणताही इथे श्रावणामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. आता सात्विक क्रिया म्हणजे कोणत्या कोणत्या, जसं की आपण जी काही जगदंबेची पूजा अर्चा करतो ती पूजा अर्चा, भगवंताची पूजा अर्चा, त्याचबरोबर उपासना, जप साधना, ह्या ज्या काही सात्विक क्रिया मी स्वतः देत असते त्याच तुम्हीही घरामध्ये केल्यात तरी त्याचा तुम्हाला अधिक चांगला फायदा सुद्धा मिळत असतो. आता त्याचबरोबर अजून एक मुख्य प्रश्न असा की आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर आम्ही मांसाहार जर खात असू तर तुमच्या इथे दिलेल्या काही साधना असतील तर करू शकतो का? तर हो, आपण जी काही साधना असो, जी काही भक्ती असो, ही आपण जगदंबेची देत असतो. आणि जगदंबेच्या प्रत्येक गोष्टीला जर तुम्ही पाहिलं, म्हणजे प्रत्येक स्थळाला जर तुम्ही पाहिलं तर जगदंबेच्या ठिकाणी दैत्याला हा मांसाहाराचा भोजन दिलं जात असतं. तर इथे जरी आलात तर आम्ही तुम्हाला कोणत्याही भोजनासाठी किंवा मांसाहारासाठी बंधन घालत नाही. मुळात मांसाहार करू नये किंवा करावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक आणि स्वतंत्र प्रश्न आहे, म्हणून इथे कोणालाही ते बंधन नसेल. आता आपण काही विधी आहेत त्या पाहूयात. चला तर मग आता विधी म्हणजे काय, श्रावणामध्ये कोणत्या विधी केल्या पाहिजेत, त्याचबरोबर श्रावणामध्ये काय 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 जोपासलं पाहिजे हे समजून घेऊ. विधी म्हणजे सर्वसामान्य विधी. आता ज्या लोकांचे प्रश्न असे आहेत म्हणजे ज्यांचं लग्न होत नाही, ज्यांच्या लग्नामध्ये अडचणी येतात, ज्या लोकांचं स्थळ जुळत नाही अथवा चालून एखादं स्थळ येतं आणि अचानकपणे कॅन्सल होतं, अशा विवाहित स्थळांसाठी श्रावणामध्ये अशा मुलांनी अथवा मुलींनी रुक्मिणी स्वयंवराचं पठण करणे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे लग्नाच्या ज्या काही अडचणी आहेत अथवा लग्न होत नाही अशा काही अडचणी आहेत या गोष्टी दूर होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये कर्जाचा त्रास आहे, अधिक प्रमाणामध्ये घरामध्ये सुख शांतता नाही, घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये क्लेश आहे, अशा लोकांनी ह्या श्रावण महिन्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण करणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून घरामध्ये सुख शांतता, त्याचबरोबर घरातील काही निगेटिव्ह एनर्जीचा त्रास, करणीबाधेचा त्रास हा कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये जर अधिक प्रमाणामध्ये वाद होत असतात, एखाद्या घरामध्ये अमानवी शक्तीचा त्रास होत असतो, अशा लोकांनी ह्या श्रावण महिन्यामध्ये नरवार्य मंत्राची साधना करणेही खूप गरजेचे असते. त्याचबरोबर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजा, त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये श्री सुक्ताचं पठण, त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही गुरुचरित्र, ह्या अधिक ज्या काही ग्रंथ उपयुक्त गोष्टी आहेत या जर करताल तर श्रावण महिना ह्यात तुम्हाला अधिक प्रमाणामध्ये लाभदायक ठरू शकतो. श्रावण महिन्यात तुम्हाला खूप चांगला आरामही मिळू शकतो व श्रावण महिना तुम्हाला आनंददायक सुद्धा जाऊ शकतो. हे सर्व झालं. आता बऱ्याचदा विचारण्यात येणारा प्रश्न म्हणजे असा की आमची मुलं म्हणजे आमची लहान मुलं आहेत ती अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही किंवा अभ्यास त्यांच्याकडून योग्यरित्या होत नाही, वाचन लिखन जे काही केलं आहे हे त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा आठवणीमध्ये राहत नाही, अशा मुलांसाठी श्रावण महिना खूप उपयुक्त असतो. या श्रावण महिन्यामध्ये जर अशा मुलांनी जर श्रावण महिन्यामध्ये तर एकादशीच्या दिवशी जर मुलांकडून तुम्ही सरस्वती देवीचा जो काही मंत्र आहे तुम्हाला युट्यूबला अथवा गुगलला तुम्ही जरी सर्च केलात तरी तो मिळेल. हा सरस्वती मंत्राची मुलांकडून जर तुम्ही 108 वेळा जर जपसाधना करून घेतली तर ह्या मुलांना अभ्यासामध्ये मन लागणे अथवा अभ्यास त्यांच्या लक्षात राहणे अशा गोष्टी त्यांच्याकडून उपयुक्त होतील व त्यांचा सर्व अभ्यासक्रम हा व्यवस्थित त्यांच्या आठवणीमध्ये राहू शकतो. अशाच बरोबर बऱ्याचसा विचारण्यात येणारा प्रश्न म्हणजे असा, ताई आमच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये नकारात्मक शक्तीचा त्रास जाणवत आहे अथवा आमच्या घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी, वाईट गोष्टी आमच्या घरात दिसत आहेत, आजारी व्यक्ती खूप आहेत, तर अशा लोकांसाठी श्रावण महिन्यामध्ये एक छोटासा उपाय म्हणजे आता आपण श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी म्हणजे आपण शंकराची पूजा करतो, शंकराच्या पिंडीवरती बेल अभिषेक ह्या सर्व गोष्टी करत असतो. त्याचबरोबर शिवमूठ सुद्धा आपण अर्पण करत असतो. आता कालच जी झाली त्या सोमवारी आपण तांदूळाची शिवमूठ अर्पण केली. त्याच पद्धतीने आपण हे जे काही 5-4 सोमवार, 5 सोमवार विविध शिवमूठ आपण अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर जर एखादा व्यक्ती आजारी असेल तर अशा व्यक्तीने जवळपास तुमच्या घराजवळ जवळ जर एखादं मंदिर असेल, शंकराचं शिवलिंगाचं मंदिर असेल तिथे जावं, अथवा जर शक्य नसेल किंवा मंदिरात जाणे शक्य नसेल, मंदिर जवळ नसेल तर घरामध्ये एखादी आपल्याकडे जर शंकराची पिंड असेल तर त्या पिंडीवरती, अथवा तीही जरी पिंड नसेल तर आपल्या घरामध्ये जी काही माती असते, म्हणजे जसं की आपल्या तुळशीच्या वृंदावन असेल किंवा तुमच्या घरात एखादं झाड असेल, त्या झाडामध्ये जी काही माती असेल ही माती काढून एखादं शिवलिंग तयार करावं व त्याच्यावरती जे काही आपण बेलफळ किंवा बेलाची पानं अर्पण करणार आहोत, ही बेलाची पानं अथवा बेलफळ हे त्या आजारी व्यक्तीला पूर्ण खाण्यास द्यावे, जेणेकरून आजारी व्यक्तीचा आजारपण कमी होण्यास मदत होत असते. असे हे छोटे छोटे जे काही श्रावण महिन्यातले जे काही भाग आहेत हे तुम्ही पाहत राहा, जेणेकरून श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे जे काही तुम्हाला त्रास आहेत, घरामधल्या काही बाधा आहेत, लग्न संदर्भातल्या काही अडचणी आहेत, मुलांच्या शाळेसंदर्भातल्या काही अडचणी आहेत, ह्या दूर होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर महत्वाची गोष्ट जी काही आहे, मी सांगण्यासाठी इथे व्हिडिओ तयार केला होता की श्रावण महिन्यामध्ये आपली गादीच बंद नसते. बऱ्याचशा लोकांचे मला कॉल होते, मेसेज होते की श्रावण महिन्यात ताई तुम्ही बघता का, श्रावण महिन्यात गादी चालू असते का? तर हो, श्रावण महिन्यात गादी चालू असते. गादीवरती येण्यासाठी आपला नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करावा. कॉल करून तुमची बुकिंग नोंदवावी, बुकिंग करून तुम्ही गादीवरती यावे. बुकिंग करण्यासाठी तुम्हाला फोन केल्यानंतर 100 रुपये तुम्हाला ऑनलाईन भरायला लागतात. ते त्यासाठी आम्ही तुम्हाला गुगल पेचा नंबर देण्यात येतो, त्या नंबरवरती तुम्हाला 100 रुपये भरायचे असतात आणि इथे आल्यानंतर 1500 रुपये माझी दक्षिणा व 300 रुपये सामानाचा खर्च येतो. असा टोटल खर्च 1900 रुपये येतो. इथे तुम्हाला सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत पोहोचावं लागतं, संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत थांबावं लागतं. जसे टोकन देण्यात येतात, जसे नंबर देण्यात येतात, त्या पद्धतीने तुमचा इथे नंबर येतो. तुमचे सर्वस्व प्रश्न, त्या प्रश्नांवरती लावलेले कौल व कौल देऊन तुम्हाला दिल्या जाणारे बांधणी क्रिया, या सर्व गोष्टी आपण या उपाययोजनेमध्ये करत असतो. तर हे लक्षात ठेवावे, श्रावणामध्ये, गणपतीमध्ये, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये गादी बंद नसते, गादी चालू असते. गादी फक्त पितृ पंधरवड्यामध्ये 15 दिवस बंद राहते. त्याचबरोबर सर्वांनी माझे व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व तुम्हाला काही अडचण असल्यास कमेंट करा. अशाच पद्धतीने तुमचं सहकार्य मला राहू द्या ही तुमच्याकडे प्रार्थना व जगदंबे चरणी अशी प्रार्थना करते की तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सर्व सुख शांतता राहावी, सर्वांच्या घरादारामध्ये सुख शांतता राहावी ही जगदंबे चरणी प्रार्थनाही करते. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.